राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. यूपीचा एक खुंखार गुंड आणि अशा गुंडाचा काल परवा दिवशी अंत झाला. पण ती काल उशिरा बातमी प्रसारमाध्यमांना कळाली की मुख्तार अन्सारी नावाच्या एका गुंडाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालेला आहे. पण मला नाही वाटत तो हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला असेल, कारण योगी आदित्यनाथ महाराज यांचा इतिहास पाहिला आपण आणि यूपीतल्या गुंडांची the end असेल स्टोरी. ह्या सगळ्यांच्या गोष्टी जर अनुभव घेतला असतील तर हार्ट अटॅकनी झाला नसेल मृत्यू, कदाचित एन्काउंटरची ऑर्डर वगैरे निघाली असेल आणि ती गोष्ट समजली असेल मुख्तार अन्सारीला आणि त्याच्यानंतर तरी घाबरून हार्ट अटॅकने मृत्यू झाला असेल असं आपण म्हणू शकतो. योगी आदित्यनाथ महाराज यांची आणि मुख्तार अन्सारीची दुश्मनी फार जुनी होती. म्हणजे 2005 साली ज्यावेळेला राजकारणाच्या आणि गुंडगिरीच्या दोन्ही क्षेत्रामध्ये मुख्तार अन्सारी हा टॉप लेवलला होता. म्हणजे राजकीय क्षेत्रही तो हलवत होता आणि गुंडगिरी क्षेत्रही तो हलवत होता. आणि अशा मुख्तार अन्सारीला म्हणजे तो एक असं पिसाळलेला कुत्रा कसा असतो, तो त्याच्या नादाला कोण लागत नाही किंवा नाही का असं काय बोलू शकतो आपण त्याला, एखादं खूप बेकार उदाहरणं येतात तोंडामध्ये, पण असं एकदम सुटलेला सांड असतो ना, तो तसा होता की त्याला लगाम घालण्यासाठी कोणीच तयार होत नव्हतं किंवा त्याच्या विरोधात देखील कोणी उभा राहत नव्हतं. लक्षात घ्या, तुम्हाला तो 5 वेळा आमदार निवडून आलाय, 3 ते 4 वेळा तर आमदार तो जेलमध्ये राहून फक्त उमेदवारी जाहीर केली, फॉर्म बिम भरले, झाला आमदार. त्याच्या विरोधातच कोण एवढा स्ट्रॉंगली उभा राहत नव्हता आणि तो उभा राहायचा त्याला तो मारून टाकायचा. त्याच्यावरती बरेचसे खुनाचे खटले चालू होते, बऱ्याच गोष्टी चालू होत्या आणि त्याला आता जन्मठेपेची शिक्षा वगैरे काहीतरी झाली होती, आपण ऐकलं. पण त्याचं राजकीय पार्श्वभूमी खूप मोठी आहे. म्हणजे त्याच्या घरामध्ये त्याचे आजोबा पंजोबा हे सगळे राजकीय घराण्यातले होते. त्याचे आजोबा पंजोबा मला वाटतं 1927 ते 1928 का 30 ह्या दरम्यान, एवढा एक्झॅक्टली आकडा नाही माहिती, पण ह्या दरम्यान राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे मुस्लिम लीगचा तो अध्यक्ष होता. म्हणजे विचार करा की त्या काळापासून ह्या माणसाच्या परिवारातील व्यक्ती राजकारणाच्या घरात आहेत. तुम्हाला आठवत असेल आपल्या 2017 पर्यंत एक उपराष्ट्रपती होते अन्सारी म्हणून, ते देखील ह्या माणसाचे नातेवाईक होते. म्हणजे एवढ्या मोठ्या पदावर म्हणजे राजकीय काय बोलू आपण, हस्ती असणाऱ्या घरामध्ये एक असा वेगळा खुंखार गुन्हेगार तयार झाला होता. आणि ह्याची स्टोरी पण खूप वेगळी आहे. म्हणजे कॉलेजला असल्यापासूनच याला थोडंसं भाईगिरीचा वगैरे शौक होता आणि त्याची स्टाईल पण वेगळी असायची, खादी बिदी घालून तो असा एकदम राजकारणी कसा असतो, कट्टर राजकारणी अशा पद्धतीनं होता. पण तो कट्टर राजकारणी कमी होता, कट्टर गुंड जास्त मोठा होता. आणि जसं ते यूपीमध्ये योगी आले, योगी आल्यानंतर जे झिरो टॉलरन्सच्या नावाखाली ज्या गुन्हेगारांना संपवलं गेलं, खूप मोठमोठे यूपीमधले गुंड संपले. आणि आज बातमी कालच कळाली होती, मी ॲक्च्युली कालच व्हिडिओ बनवला होता, पण ते काही अडचणी आल्यामुळे तो व्हिडिओ झाला नाही आणि म्हणजे अपलोड नाही झाला तो. तर त्याच्यानंतर मित्रांनो, योगी आदित्यनाथ आणि मुख्तार अन्सारी या व्यक्तीची तुम्हाला मी स्टोरी सांगतो, यांची दुश्मनी कधीपासून झाली.
2005 साली मऊ या ठिकाणी दंगल झाली होती, जातीवादी दंगल झालेली. त्यावेळेला बरेचसे लोक हिंदू असतील, मुस्लिम असतील, हे मृत्युमुखी पडले होते. आणि त्यावेळेला हा व्यक्ती ओपन जीप गाडीवरती हातामध्ये गन घेऊन रॅली काढत होता. आणि ह्याला पोलिसांनी विचारलं तर हा सांगायचा की मी दंगा शांत करायचा प्रयत्न करतोय. ह्याच्या बापाने दंगा शांत केलेला असतो. ओपन जीपवरती बंदुकीनं गोळ्या हात म्हणजे बंदूक हातात घेऊन दंगल जिथं चालू आहे तिथनं रॅली काढणं हे म्हणजे दंगा शांत होणार आहे का? आणि तो काय व्हायचं की हा जिथं जिथं जायचा ना तिथं अजून दंगा पेटायचा. मग ह्या व्यक्तीला थांबवण्यासाठी कोणाची हिंमत होत नव्हती. त्यावेळेला योगी आदित्यनाथ म्हणजे विचार करा की खूप कमी वयामध्ये असताना त्यावेळेला योगी आदित्यनाथ 10-12 गाड्या घेऊन निघाले मऊ या ठिकाणी आपल्या हिंदू बांधवांसाठी. आणि मऊ या ठिकाणी पोचता पोचता त्यांच्या गाड्या झाल्या 150-200 योगी आदित्यनाथ यांच्या गाड्या. त्याच्यानंतर त्यांचे तिकडं त्यांच्यावरती हल्ला झाला योगी आदित्यनाथ यांच्यावरती. आणि मग तेव्हापासूनची ही दुश्मनी आहे. ते आता काल परवा दिवशी ती दुश्मनी संपली आणि ती योगी आदित्यनाथ ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले त्यांच्या कार्यकाळामध्ये ती दुश्मनी संपली. खरोखर मी बोलतो, maharashtraला एखादा असला योगी भेटायला पाहिजे. maharashtraमध्ये गुन्हेगार जरी जास्त नसले तर राजकीय गुन्हेगार भरपूर आहेत. माझा रोग कोणाकडे तुम्हाला समजून जाईल, पण अशी योगी आले ना कायदे सरासट सरळ होतील. आपल्याकडे असल्या योगीची खूप फार गरज आहे. मित्रांनो, तुमची या सगळ्या गोष्टींवरती काय विचार आहे, प्रतिक्रिया काय आहेत? आता कालचा परवा दिवशी झालेला तो एन्काउंटर नाही झाला, तो हार्ट अटॅकने मृत्यू झाला. भले असं बोललं जात असेल तर त्याच्या पाठीमागची काय पार्श्वभूमी हे युपीतल्या सरकारला आणि त्यांच्या नेत्यांनाच माहिती असेल. तर तुमचं मत आणि तुमची प्रतिक्रिया काय आहे मला कमेंट करून सांगा की तुम्हाला पण वाटतंय की ते आत्महत्याचंही सॉरी हार्ट अटॅकने झालेली मृत्यू आहे की एन्काउंटरसारखं काहीतरी कांड केलं असेल. कमेंट करून मला तुम्ही नक्की सांगा. आणि आपल्या maharashtraला एखाद्या योगीची गरज आहे का, आणि जर अशी गरज असेल तर maharashtraमध्ये येणाऱ्या भविष्य काळातला योगी कोण असेल तेही तुम्ही मला कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.